उभ्या हिंदुस्थानाचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना प्रथमतः अभिवादन करतो. माझा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खरं तर पुस्तकानं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कुणापुढे हस्तक तर होत नाहीच, पण लाचारीनं कुणापुढे नतमस्तक सुद्धा होत नाही, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. खरं तर बाबासाहेबांची परिस्थिती बेताची, पण उर्मी अफाट होती. जीवन अनुभव सोसले होते, चटके सहन केले होते. केस कापायला नावीकडे गेले तर नावीने दलित म्हणून केस कापायला नकार दिला. त्या छोट्याशा भीमरावला कळेना, अरे काय चुकलंय माझं, त्यांचे केस कापायचे, माझे का नाही? वडिलांच्या सेवानिवृत्तीनंतर वडील देशाटन करायचे, स्थलांतर करायचे आणि वडिलांसोबत या मुलांची भटकंती चालू व्हायची. वडील बाहेर गावी आणि म्हणून वडिलांना भेटण्यासाठी ही मुलं निघाली. गाडी ठरली, पैसे ठरले. गाडीवाल्यानं आनंदाने या मुलाला गाडीत बसवलं. प्रवास सुरू झाला आणि प्रवासात गप्पा चालू झाल्या. गाडीवाल्याने विचारलं, काय रे बाळानो, कुठून आलात, नाव काय तुमचं? आणि या निरागस पोरानं सगळं खरं खरं सांगितलं. त्या गाडीवाल्याला काय कळालं नाही. त्यानं जागच्या जागी गाडी थांबवली. खाली उतरा. गाडी बाटवून टाकली माझी, खाली उतरा. या निष्पाप पोराला काही कळेच ना, अरे काय चुकलंय आमचं, का उतरताय आम्हाला गाडीतून, आम्हाला काहीच माहित नाही, कुठे जाणार, कसे जाणार. गाडीवाला म्हटला, पहिले खाली उतरा. ती पोरं खाली उतरली. गाडीवाला म्हटला, आता मला या गाडीतनं जाता येणार नाही, मला चालतच जावं लागेल, गाडी बाटवून टाकली माझी. या पोराला काही कळेच ना रे, काय चुकलंय आमचं, का उतरलं त्याने आपल्याला गाडीतून. हुशार होते भीमराव. वर्गात शिक्षकाने विचारलं, हे गणित कोणाला सोडवता येईल का? आणि तसा हा छोटा भीमराव सददेशी उभा राहिला, गुरुजी मी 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 सोडवतो. गुरुजी म्हणले, ये हा खडू घे आणि फळ्यावरचं गणित सोडवून दाखवू. छोटे भीमराव मोठ्या आनंदानं फळ्याकडे निघाले, पण ते जसे फळ्याकडे निघाले तसं वर्गातल्या सगळ्या पोरानं गलबला चालू केला, नाही नाही नाही. त्या गुरुजीला काही कळेना, काय झालं? गुरुजी, त्या फळ्याच्या मागे आमच्या जेवणाचे डबे आहेत. या भीमरावांनी जर त्या फळ्याला शिवलं तर आमच्या जेवणाचे डबे बाटतील, उपाशी राहावं लागेल आम्हाला, त्याला फळ्याला शिव देऊ नका गुरुजी. आणि गणित सोडवता येत असून सुद्धा आपल्या वर्गमित्राचे डबे बाटतील म्हणून हा हुशार चुनचुनीत भीमराव तसाच माघारी फिरला. त्याला कळेना अरे काय चुकलंय. तहान लागली म्हणून पानवट्यावरचं पाणी पिण्यासाठी गेले तर या छोट्या भीमरावांनी मार देखील खाल्ला रे. असे असंख्य चटके बसत राहिले. खरं तर जी माणसं दुसऱ्यांना दिलेले घाव सहन करत असतात ना, तीच माणसं भविष्यात मोठी होत असतात. जे माणसं लोकांनी दिलेले घाव सहन करत असतात तीच माणसं पुढे चालून मोठी होत असतात. ज्या दगडाला छन्नीने दिलेले घाव सहन होत असतात ना, त्याच दगडाला शेंदूर लावला जातो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. अहो, लोक त्राशी देतच असतात. याच लोकांनी जगद्गुरु तुकोबारायांची गाढवावरनं धिंड काढली तरी सुद्धा अभंगाचा गाथा या लोकांना दिला. अहो, याच लोकांनी माऊलींच्या झोळीत शेण टाकलं तरी सुद्धा ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ या लोकांना दिला. अहो, याच लोकांनी बाबासाहेबांना पानवट्यावरचं पाणी सुद्धा पिऊ दिलं नाही तरी सुद्धा संविधानासारखं रत्न या भारत देशाला दिलं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध, जो एखादा पिल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. रात्र रात्र अभ्यास करायचे बाबासाहेब तेव्हा घडले. दिल्लीचा एक प्रसंग, एक पत्रकार रात्री दोन वाजता दिल्लीतनं फेरफटका मारत होता आणि फिरता फिरता तो पंडित जवाहरलाल नेहरूंच्या घरासमोर आला तर दिवे मालवलेले आणि पंडितजी शांत झोपलेले. नंतर तो मौलाना आझाद यांच्या घरासमोर आला तर दिवे मालवलेले, आझादी झोपलेले. नंतर तो वल्लभभाई पटेल यांच्या घरासमोर आला, दिवे मालवलेले, पटेलही झोपलेले. आणि रात्रीच्या अडीच वाजता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरासमोर आला तर दिवे सारे चालू. त्यांना आश्चर्य वाटलं. खिडकीतनं आत डोकावून बघितलं तर रात्रीच्या अडीच वाजता सुद्धा बाबासाहेब काहीतरी लिहित असलेले दिसले. तो पत्रकार आश्चर्यानं आत गेला. बाबासाहेबांना विचारलं, बाबासाहेब मी पंडितजी यांच्या घरी गेलो, दिवे मालवलेले ते शांत झोपले. मी मौलाना आझाद यांच्या घरी गेलो, दिवे मालवलेले ते शांत झोपलेत. मी वल्लभभाई पटेल यांच्या घरी गेलो, दिवे मालवलेले ते शांत झोपलेत, पण रात्रीच्या अडीच वाजले आहेत, तुम्ही अजून जागे कसं काय? त्यावेळी बाबासाहेबांनी उत्तर दिलं, अरे ते सगळे झोपलेले आहेत कारण त्यांचा समाज जागा आहे आणि मी जागा आहे कारण माझा समाज झोपलेला आहे. जोपर्यंत माझा समाज जागा होत नाही तोपर्यंत मला झोपण्याचा अधिकार नाही, मला विश्रांती घ्यायचा अधिकार नाही. हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, फक्त तुमच्या आमच्यासाठी. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आपण कधीतरी समजून घेतली पाहिजे. खर तर खूप वेळ झाले बोलतोय, अजून बोलण्यासारखं भरपूर काही, परंतु वेळेच्या आणि काळाच्या बंधनात प्रत्येकजण जखडलेला असतो, यातून मी तरी कसा सुटणार? आणि म्हणूनच वेळेच्या आणि काळाचे भान ठेवून याच ठिकाणी थांबतो.